नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गोवर्धन ब्राह्मण मंडळातर्फे धुळ्यात विद्यार्थी व ज्येष्ठांचा करण्यात आला सन्मान. धुळे येथे श्री शुक्ल यजुर्वेदिक गोवर्धन ब्राह्मण मंडळातर्फे शहरातील सैनिक लॉन्स येथे आज विद्यार्थ्यांचा गौरव व ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी परशुराम महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, मंत्रालयाच्या प्रशासकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रमुख सुरेश मुळे, ब्राह्मण संघर्ष समितीचे प्रमुख दीपक रणनवरे, हबप अविनाश महाराज जोशी, भागवताचार्य खगेंद्र महाराज बुवा यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी व ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला असून कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi यांनी केले. तर कार्यक्रमासाठी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हा जो काही आमचा भला मोठा आज आहे ना, आमच्या समाजाकडनं आज जो आयोजित कार्यक्रम केलेला होता, सगळ्यांनी उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेले होते. ज्यांनी वयाची 75 पूर्ण केली आहे, लग्नाची ज्यांनी 50ही गाठलेली आहे, जे आमचे पुरोहित वर्ग जे नियमित कष्ट करत असतात, धर्मासाठी काम करत असतात, त्यांच्या पत्नी त्याच्यामध्ये त्यांना आहे ना मोठी साथ देत असतात, त्यांनाही त्यांचाही सत्कार करण्याचं समाजाच्या वतीनं आम्ही ठरवलं आणि त्यांनी त्या समाजासाठी सगळं पुरोहित वर्ग आज उपस्थित राहिला. विद्यार्थीगण असतील, ज्यांनी काही विशेष कार्य केलेलं आहे, त्यांचाही आज आम्ही इथे सत्कार आयोजित केलेला होता. सगळं समाज आज आमचा इथे उपस्थित होता. सगळ्या समाजाकडनं एक चांगलं प्रोत्साहन मिळालं आणि समाजाच्या माध्यमातून एकता एकता असणं असेल, यापुढे संघर्ष असतील, या पद्धतीनेच आपल्याला समाजाला पुढे जायचं आहे, असा संदेश या कार्यक्रमाद्वारे आम्ही समाज आणि समाजातील जे काही इतर काही घटक आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.